श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवीची पूजा अपूर्ण का मानली जाते? कारण त्या दिवशी एक गुपित परंपरा आहे, ज्यात देवी स्वतः लहान मुलींच्या रूपाने आपल्या घरी येते. ही परंपरा म्हणजेच कन्यापूजन. नवरात्रीच्या अखेरच्या दिवशी केली जाणारी कन्यापूजन ही परंपरा केवळ एक विधी नाही, तर स्त्री शक्तीला मान देण्याचा एक दिव्य सोहळा आहे. लहान मुलींमध्ये देवीचे रूप पाहून त्यांना पूजले जाते, त्यांच्या पाय धुतले जातात आणि त्यांना प्रसाद दिला जातो. असे मानले जाते की ह्या पूजनाशिवाय नवरात्रीचे व्रत अपूर्ण राहते. तर चला जाणून घेऊया कन्यापूजनाचा इतिहास, धार्मिक महत्त्व आणि यामागची सुंदर परंपरा. नवरात्री काळात कन्यापूजन हा एक अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र धार्मिक विधी आहे. कन्यापूजनामुळे देवी दुर्गेचे विशेष कृपाशीर्वाद मिळतात. घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता आणि आनंद नांदतो असे मानले जाते. कन्यापूजनामागील आध्यात्मिक महत्त्व. नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी दिवशी 2 ते 10 वयोगटातील 9 मुली कन्या देवीच्या 9 रूपांचे प्रतीक मानून त्यांच्या पूजनाची परंपरा आहे. कन्या म्हणजेच सृष्टीची आद्यशक्ती, निर्मितीचे मूल, म्हणून कन्येला देवीचे रूप समजून तिची पूजा केली जाते. हे पूजन स्त्री शक्तीची आणि बालिकेत वास करणाऱ्या देवीच्या निरागस पवित्रतेची मान्यता दर्शवते. कन्यापूजनाची संपूर्ण विधी. सकाळी घर स्वच्छ करून पूजास्थळी देवीचे पूजन करावे. पुरणपोळी, वरणभात, हलवा, काळे हरभरे आणि पुरी मेव्यासह प्रसाद साबण तयार करावा. 9 कन्यांना आणि कधीकधी एक मुलगा लंगूर म्हणून घरी आमंत्रित करावे व त्यांच्या पायांची भक्तिभावाने धूळ घ्यावी. त्यांना सुंदर आसनावर बसवा. कपाळावर कुंकू, मनगटावर मौली बांधा आणि स्वागताचा खास आदर दर्शवा. त्यांना जेवण द्यावे. पारंपरिक प्रसाद पुरी, काळे हरभरे आणि हलवा किंवा श्रीखंड. आदरायोग्य भेटवस्तू द्याव्यात. लाल रंगाचा कपडा, चुनरी, फळ, शृंगार साहित्य, बांगड्या, टिकली, मेहंदी आणि जिरे तांदूळ कपड्यात गुंडाळून देता येतात. सर्व कन्यांची आरती करून व त्यांच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घ्यावेत. पूजा झाल्यानंतर उपवास सोडाला जातो. काही जण ही पूजा अष्टमीला तर काही जण नवमीला करतात. दोन्ही दिवस योग्य मानले जातात. कन्यापूजनात सहभागी कन्यांची वय 2 ते 10 दरम्यान असावी. प्रत्येक कन्या नवदुर्गेच्या रूपाचे प्रतीक आहे.
धार्मिक ग्रंथानुसार पूजेसाठी निवडलेल्या कन्यांची जाती, वर्ग, वंश या गोष्टींना महत्त्व नसून त्या सर्वमध्ये समत्व भाव ठेवणे आवश्यक आहे. पूजेची फलश्रुती आणि सांगोपांग हा विधी श्रद्धेने केल्यास देवी दुर्गेच्या 9 रूपांची कृपा मिळते आणि सर्व दुःख संकटे निवारण होते असे मानले जाते. कन्यापूजन हे देवीच्या सन्मानार्थ केले जाऊन स्त्री शक्तीचा गौरव करणारे श्रेष्ठ पवित्र कार्य मानले जाते. मित्रांनो, कन्यापूजन ही केवळ परंपरा नसून आपल्या संस्कृतीतील स्त्री शक्तीचा सन्मान.
देवीचे रूप मानून कन्यांची पूजा केली की नवरात्रीचे व्रत पूर्णत्वाला जाते. तर अशा या दिव्य विधीमधून आपण सर्वांनी देवीचे आशीर्वाद घ्यावेत आणि आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि आनंद नांदो हीच प्रार्थना. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच धार्मिक माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी.